आज मी एकदम सिंपल रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे डाळफळ. महाराष्ट्रात काही भागात ह्याला चकोल्या म्हणतात, तर काही भागात वरणफळ. राजस्थान गुजरातमध्ये यालाच दालढोकली म्हणतात. तर यासाठी मी 1 वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. 1 वाटी डाळीमध्ये 2 वाटी पाणी घालून डाळ शिजण्यासाठी ठेवते आहे. डाळ शिजण्यासाठी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता फळ बनवण्यासाठी गव्हाचं पीठ, त्यामध्ये 1 चम्मच मीठ आणि 2 चम्मच ओवा पूड घातली आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ लावून घ्यायचं आहे. इथे पीठ घट्ट लावायचं आहे. आता पीठ मऊसर करण्यासाठी मी 1 चम्मच तेल घालून पीठ मऊसर करून घेते आणि थोड्या वेळासाठी पीठ झाकून ठेवते. आता वरणाच्या फोडणीसाठी 3 हिरव्या मिरच्या चिरून घेते. डाळ छान शिजली आहे. आता डाळ घोटून घ्यायची आहे. डाळ घोटून झाली की फोडणीसाठी गॅसवर एक कढई ठेवते आहे. त्यामध्ये 1 चम्मच तूप घातलं आहे. आता फोडणीसाठी मोहरी, जिरे, थोडासा कढीपत्ता आणि चिरलेली हिरवी मिरची घालून मिरची छान भाजेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद आणि 2 चमचे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. शिजलेली डाळ फोडणीमध्ये घालायची आहे. डाळ मिक्स करून घ्यायची आहे. डाळ मिक्स झाली की यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. डाळ फळसाठी वरण पातळ करायचं आहे, कारण फळ घातल्यानंतर वरण घट्ट होतं. आता फळ लाटून घ्यायचे आहेत. फळासाठी एकदम पातळ चपाती लाटायची आहे, कारण शिजल्यानंतर फळ जाड होतात. इथे मी चौकोनी शेप बनवते, तुम्ही वेगवेगळे शेप बनवू शकता. छोट्या वाटीच्या साहाय्याने गोल शेप किंवा बाजारात आजकाल चॉकलेटचे स्टीलचे मोल्ड मिळतात, त्याच्या साहाय्याने वेगवेगळे शेप तुम्ही बनवू शकता. आता तयार असलेले फळ उकळी आलेल्या वरणामध्ये घालून 15 ते 20 मिनिट शिजू द्यायचे आहेत. फळ छान शिजलेत. आता ह्याला सर्व करते. गरम गरम फळ आणि त्यावर भरपूर सारं तूप, ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि ह्याच्यासोबत पापड आणि कैरीची चटणी. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि एन्जॉय करा. Thank you.